आम आदमी पार्टीची विधिमंडळ पक्षाची बैठक आज सकाळी झाली आणि त्यात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आतिशीचं नाव सुचवलं. ते सर्वानुमते मान्य झालं. आता दुपारी साडेचार वाजता केजरीवाल आपला राजीनामा मुख्यमंत्री पदाचा नायब राज्यपालांकडे देतील देतील. त्यानंतर येत्या चार दोन चार दिवसात दिल्लीचा विधिमंडळ अधिवेशन बोलावण्यात येणार आहे. त्यात आतिशी चार्ज घेत म्हणजे ही मोठी बातमी आहे. दिल्लीच्या मद्य घोटाळ्यात केजरीवाल यांना तुरुंगात जावं लागलं. मध्यंतरी ते जामिनावर बाहेर आले होते. त्यानंतर केजरीवाल यांनी अचानक आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. त्यानंतर आता त्यांनी राजीनामा दिल्यामुळे आता आतिशी यांना संधी देण्यात आली आहे. म्हणजे दिल्लीची दिल्ली विधानसभेची निवडणूक येत्या फेब्रुवारीमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दिल्लीची विधानसभेची निवडणूक आहे. तोपर्यंत आतिशी आतिशी ह्या मुख्यमंत्री राहतील असं आजच्या आजच्या आमदारांच्या बैठकीत ठरलं. खुद्द केजरीवाल यांनीच आतिशीचं नाव सुचवलं. आतिशी या केजरीवाल यांच्या निकटवर्ती आहेत. त्रेचाळीस वर्षांच्या आहेत. दिल्लीच्या शिक्षण मंत्री राहिले आहेत. सिसोदिया, केजरीवाल दोघेही तुरुंगात गेल्यानंतर सरकारची धुरा आतिशीने सांभाळली. तुम्हाला आठवत असेल की अण्णा हजारे यांच्या नेतृत्वात भ्रष्टाचार विरोधी आंदोलन दिल्लीमध्ये दोन हजार तेरा मध्ये झालं होतं. त्या आंदोलनात आतिशी सुद्धा सहभागी झाली होती. त्याच काळात आतिशी या केजरीवाल यांच्या संपर्कात आल्या. आतिशी या यांची ओळख म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आहेत.
पण आता इकडे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात आल्या, नंतर केजरीवाल यांच्या संपर्कात आल्या, नंतर त्यांनी निवडणूक लढवली, निवडून आल्या. कालकाजी हा त्यांचा मतदारसंघ आहे दिल्लीतला. ही एक मोठी घटना आहे की दिल्लीचं मुख्यमंत्रीपद एका महिलेला मिळत आहे. याआधी काँग्रेसच्या नेत्या शीला दीक्षित दिल्लीच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री राहिले राहिले आहेत. त्यानंतर आता आतिशी यांचा नंबर लागला आहे. म्हणजे सत्तेसाठी जी चढाओढ दिसते, कुरघोड्या दिसतात, त्या आम आदमी पक्षातही आहेत, परंतु मुख्यमंत्री निवडताना चढाओढ दिसली नाही. नाव सध्या चर्चेत होतं मनीष सिसोदिया यांचं. मनीष सिसोदिया म्हणजे उपमुख्यमंत्री दिल्लीचे, परंतु त्यांनी स्वतःच नकार दिला होता की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही. त्यामुळे दोन नंबरच्या नेत्या म्हणून आतिशीचं नाव पुढे आलं आणि सर्वांनी ते एकमताने मंजूर झालं. एक एक दिल्लीच्या राजकारणात एक नवं वळण या निमित्ताने देण्यात आलं आहे. पण आतिशी यांची टर्म मुख्यमंत्री म्हणून हे फक्त निवडणुकीपर्यंत राहणार आहे. निवडणूक फेब्रुवारीमध्ये आहे पुढच्या. केजरीवाल केजरीवालांनी आतिशीकडेच जबाबदारी का दिली याचीच मोठी चर्चा आहे. हाय महाराष्ट्राने आज सकाळी सांगितलं होतं की आतिशी या मुख्यमंत्री होतील आणि ते खरं ते बाकी ते भाकीत खरं ठरलंय हाय महाराष्ट्राचं. आतिशीकडे कडे जबाबदारी का दिली, त्यात केजरीवाल यांची मजबुरी आहे. कारण केजरीवाल यांच्या सर्व फायली वगैरे ज्या आहेत सर्व दिल्लीच्या मुख्यमंत्री कार्यालयात आहेत. या मध्य घोटाळ्याच्या वगैरे वगैरे काय जे म्हणजे आपण आपणाला आपल्याला अडचणीत आणणार नाही असा माणूस केजरीवाल यांना मुख्यमंत्रीपदी बसवायचा होता.
कारण तिथली गुपितं फुटू नये याची काळजी घेणं आवश्यक होतं केजरीवाल यांच्यासाठी. तिथे जर दुसरा एखादा म्हणजे फुटणारा नेता बसवला असता तर मग बीजेपी वाले फोडण्यामध्ये बसतात आहेतच. कारण केजरीवाल यांच्यावर मद्य घोटाळ्याचा मोठा आरोप आहे, ते सध्या जामिनावर बाहेर आलेले आहेत. त्यामुळे केजरीवाल यांना एक म्हणजे उपद्रव देणार नाही अशी व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून बसवायची होती. सुरुवातीला त्यांची पत्नी सुनीता हिच्या नावाचा विचार झाला, पण तो पत्नीला सीएम केलं तर ते सिग्नल चांगला जाणार नाही म्हणून म्हणून मग आतिशीचं नाव मान्य झालं. आता दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी आतिशी आल्याने आतिशी आल्याने तरी केजरीवाल यांचं भाग्य नशीब बदलणार आहे का? त्यांच्या मागे लागलेले ईडी सीबीआय वगैरे काय आहे तो पिच्छा सुटणार का ते पाहायचं आपण आता.